आज नारळी पौर्णिमेनिमित्त मुंबईतील अनेक कोळीवाड्यांमध्ये narli pournima साजरी करण्यात येते. या संदर्भात नारळ फोडण्याची स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेली आहे. यंदा मनसेनं माहीम विधानसभेमध्ये या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. स्पर्धेमध्ये आबालवृद्धांचा सहभाग पाहायला मिळतोय आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
आज कोळीवाड्यांमध्ये नारळ फोडाफोडीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. मी सध्या उभा आहे मुंबईतील दादर माहीम या परिसरामध्ये आणि या ठिकाणी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या नारळ फोडाफोडीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मनसेचे या ठिकाणी पदाधिकारी, नेते सगळेच जे आहेत ते उपस्थित असलेले पाहायला मिळतात. मनीषजी, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अगदी दादर माहीम या परिसरातली बरेच जण जे आहेत तिकडे आलेले आहेत, काय सांगाल?
आपला मराठी सण साजरा व्हावा आणि सगळे एकत्र यावे या उद्देशाने हा सण साजरा करतो.
हे खूप सुंदर आहे जे आपल्या महाराष्ट्रातच बघायला मिळते की जे सणवार सुरू झाल्यानंतर सगळी लोक एकत्र येतात आणि एकत्र ते सण साजरा करतात. हे फक्त महाराष्ट्रात होऊ शकतं.
आपलं संकेत आहे. संकेत, दरवर्षी याचं आयोजन केलं जातं, अगदी उत्साहात या ठिकाणी बरीच जण जी आहेत ती यायला सुरुवात झालेली. कधीपासून हा किती वेळ कार्यक्रम असणार आहे आणि साधारणतः किती नारळ जे आहेत ते या ठिकाणी पुरतं, कशी स्पर्धा ही या ठिकाणी असते?
ही आपण सालाबादप्रमाणे आपण हे दरवर्षी करत असतो. कमीत कमीत आपण सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजल्यापासून स्पर्धा चालू असते आणि खूप सामान्य जनता, आमचे महाराष्ट्र सैनिक सगळेच या कार्यक्रमासाठी असतात आणि कमीत कमीत आपण 4 ते 5 हजार नारळ हे इथे फोडले जातात. आणि राजसाहेबांचं म्हणणं आहे, मराठी अस्मिता हिंदुत्वाची शान, हे आम्ही जपतच आहे. आम्हाला काय औरंगजेब सारख्या लोकांसारखं आम्ही करत नाहीये आणि आमचा मराठी अस्मितेचा बाणा आम्ही दरवर्षी जपतो, तसा ह्या वर्षी आम्ही जपलेला आहे.
आपण पाहिलं तर मराठी अस्मितेचा बाणा या ठिकाणी जपला होता आणि लहान मुलं जो आहे त्यांचा सहभाग देखील इथे पाहायला मिळतो, कारण की ही संस्कृती, ही परंपरा प्रत्येकात रुजावी यासाठी अगदी लहान पोरं देखील या ठिकाणी आलेले आहेत. लहान मुलं जे आहेत त्यांनी सहभाग घेतलेला आहे. आपण इकडे त्यांचे पालक देखील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ते काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही लहान मुलांना देखील घेऊन आलेला आहात, संस्कृती परंपरा ही सगळी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय, काय प्रतिक्रिया?
माझे आजोबा पूर्वीपासून खेळायचे, माझे बाबा, माझे काका, माझे भाऊ सगळे खेळतात. मग मुलींनी मागे का राहावं? मुली सगळ्या क्षेत्रात पुढे आहेत. सो आता माझ्या मुली देखील हा वारसा पुढे चालवत आहेत. आणि दरवर्षी आम्ही, म्हणजे आता मी ठाण्याला राहते पण ठाण्याहून दरवर्षी माहीममध्ये येते, कारण तेवढ्याच इथे जितक्या जल्लोषात narli pournima साजरी केली जाते तितक्या क्वचितच कुठेतरी केली जात असेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट कुणाल तांबेसह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.